2024 या वर्षामध्ये होळी सणाच्या मध्ये आलेला आहे चंद्रग्रहण. मग या चंद्रग्रहणाचा होळीवर काय परिणाम होणार आहे? होळीचा जो सण आहे त्या होळीच्या सणामध्ये रंग खेळणं, होलिका दहन करणं या सगळ्या गोष्टी येतात आणि या सगळ्या गोष्टींमध्ये चंद्रग्रहणामुळे काही अडथळे निर्माण होणार आहेत का, हेच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिका दहन केलं जातं. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असतं. उत्तर भारतात होळीच्या दिवशीच रंग खेळले जातात. आपल्याकडे मात्र महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी धुलिवंदनाच्या दिवशी रंग खेळले जातात, तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्येच रंगपंचमीच्या दिवशीसुद्धा रंग खेळले जातात. थोडक्यात काय तर 5-6 दिवस चालणारा सण आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हे यंदा होलिका दहन असणार आहे 24 मार्चला आणि 25 मार्चला धुलिवंदन असेल आणि रंगपंचमी आहे 30 मार्चला. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 24 मार्च रोजी सकाळी 9 वाजून 54 मिनिटांनी सुरू होईल आणि 25 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीमध्ये 24 मार्चला होलिका दहन केलं जाईल. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरं केलं जातं. एकमेकांना रंग लावून एकमेकांमधले मतभेद दूर केले जातात, नातं घट्ट केलं जातं. पण यंदा मात्र चंद्रग्रहण ही एक महत्त्वाची घटना या होळीच्या दिवसांमध्ये आलेली आहे. चंद्रग्रहण ही एक खरं तर खगोलीय घटना आहे. जेव्हा सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी येते तेव्हा चंद्रावर सावली पडते, ज्यामुळे आकाशात थोड्या वेळासाठी अंधारमय होतं. यंदाचे हे पहिलंच म्हणजे 2024मधलं पहिलं चंद्रग्रहण असणार आहे आणि हे चंद्रग्रहण असणार आहे 25 मार्चला, म्हणजेच धुलिवंदनाच्या दिवशी हे चंद्रग्रहण असणार आहे. त्यामुळेच रंग खेळायचे की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्याचं प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगते. 2024 या वर्षातलं पहिलं चंद्रग्रहण 25 मार्च 2024ला आहे. हे चंद्रग्रहण छायाकल्प चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण 25 मार्चला सकाळी 10 वाजून 23 मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी 3 वाजून 2 मिनिटांनी संपेल. मात्र हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळेच परंपरेनुसार चंद्रग्रहणाच्या वेळी ज्यावेळी ज्या गोष्टी वेदकाळामध्ये पाळल्या जातात, जे नियम पाळले जातात ते काहीही पाळण्याची आवश्यकता नाही आहे. थोडक्यात काय तर हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे तुम्ही रंग खेळू शकता. तुमच्या रंग खेळण्यामध्ये कोणताही अडथळा या चंद्रग्रहणामुळे येणार नाही. हे चंद्रग्रहण कुठे कुठे दिसणार आहे? आयर्लंड, बेल्जियम, स्पेन, इंग्लंड, दक्षिण Norway, Italy, Portugal, Russia, Germany, America, Japan, Switzerland, Netherland आणि फ्रान्स या देशांच्या काही भागांमध्ये दिसणार आहे. पण भारतात मात्र हे चंद्रग्रहण दिसणार नाही. चंद्रग्रहण होळीच्या सणाच्या मध्ये आल्यामुळे अनेकांच्या मनामध्ये या शंका होत्या की होळी साजरी करायची की नाही, रंग खेळायचे की नाही. तर तुम्ही सगळे सण तुमच्या रीती परंपरेप्रमाणे साजरे करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.